नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SUCCESS IN LIFE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण ठाणे जिल्हा विशेष 100 MCQs. प्रश्न क्रमांक पहिला, ठाणे जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत? ऑप्शन ए 7, बी 8, सी 9, डी 10. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 8. प्रश्न क्रमांक 2, ठाणे जिल्हा कोणत्या विभागात येतो? Option A Pune, B Konkan, C Nashik, D Amravati. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कोकण. प्रश्न क्रमांक 3, ठाणे महानगरपालिका कधी स्थापन झाली? ऑप्शन ए 1990, बी 1995, सी 1982, डी 1980. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1982. प्रश्न क्रमांक 4, तलावाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? Option A Thane, B Palghar, C Satara, D Kolhapur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए ठाणे. प्रश्न क्रमांक 5, ठाणे जिल्हा कोणत्या समुद्राला लागून आहे? ऑप्शन ए अरबी समुद्र, बी बंगालचा उपसागर, सी हिंदी महासागर, डी लक्षद्वीप समुद्र. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अरबी समुद्र. प्रश्न क्रमांक 6, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध तलाव कोणता? Option A Pavana, B Lonavala, C Upvan, D Talavpali. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी तलावपाळी. प्रश्न क्रमांक 7, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा काही भाग कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Raigad, B Thane, C Nashik, D Palghar. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ठाणे. प्रश्न क्रमांक 8, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? Option A Godavari, B Ulhas, C Bhima, D Tapi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी उल्हास. प्रश्न क्रमांक 9, उल्हास नदी कोणत्या समुद्राला मिळते? ऑप्शन ए बंगालचा उपसागर, बी अरबी समुद्र, सी हिंद महासागर, डी लक्षद्वीप समुद्र. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अरबी समुद्र. प्रश्न क्रमांक 10, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख औद्योगिक शहर कोणते? Option A Badlapur, B Bhiwandi, C Shahapur, D Murbad. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी भिवंडी. प्रश्न क्रमांक 11, भिवंडी शहर कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन ए कापूस, बी वखार उद्योग, सी पर्यटन, डी कोळसा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वखार उद्योग. प्रश्न क्रमांक 12, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध किल्ला कोणता? Option A Pratapgad, B Harishchandragad, C Mahuli, D Rajgad. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी माहुली. प्रश्न क्रमांक 13, माहुली किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? Option A Murbad, B Shahapur, C Ambernath, D Bhiwandi.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शहापूर. प्रश्न क्रमांक 14, ठाणे जिल्ह्यातील आदिवासी बहुल तालुका कोणता? Option A Kalyan, B Shahapur, C Mira Bhayandar, D Dombivli. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शहापूर. प्रश्न क्रमांक 15, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध धरण कोणते? Option A Koyna, B Vaitarna, C Jayakwadi, D Ujani. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वैतरणा. प्रश्न क्रमांक 16, वैतरणा धरण कोणत्या नदीवर आहे? Option A Ulhas, B Vaitarna, C Painganga, D Bhima. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वैतरणा. प्रश्न क्रमांक 17, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध मंदिर कोणते? Option A Trimbakeshwar, B Ambernath शिवमंदिर, C Vithoba, D Mahalakshmi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अंबरनाथ शिवमंदिर. प्रश्न क्रमांक 18, अंबरनाथ शिवमंदिर कोणत्या काळातील आहे? Option A Mughal, B Yadav, C British, D Maratha. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी यादव. प्रश्न क्रमांक 19, ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक असलेला तालुका? Option A Shahapur, B Murbad, C Thane, D Ulhasnagar. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ठाणे. प्रश्न क्रमांक 20, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध औद्योगिक वसाहत कोणती? Option A MIDC Ambernath, B Chakan, C Ranjangaon, D Taloja. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए MIDC Ambernath. प्रश्न क्रमांक 21, ठाणे जिल्ह्यातील रेल्वे मार्ग कोणत्या विभागात येतो? ऑप्शन ए मध्य रेल्वे, बी पश्चिम रेल्वे, सी दक्षिण रेल्वे, डी उत्तर रेल्वे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए मध्य रेल्वे. प्रश्न क्रमांक 22, मीरा भाईंदरमध्ये कोणते उद्यान आहे? ऑप्शन ए संजय गांधी उद्यान, बी ज्ञान सरोवर, C water kingdom, D one उद्यान. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ज्ञान सरोवर. प्रश्न क्रमांक 23, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख महामार्ग कोणता? Option A NH 66, B NH 48, C NH 160, D NH 53. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी NH 48. प्रश्न क्रमांक 24, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कोणते? Option A Matheran, B Yeoor टेकड्या, सी महाबळेश्वर, डी इगतपुरी. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी येऊर टेकड्या. प्रश्न क्रमांक 25, येऊर टेकड्या कशासाठी प्रसिद्ध आहेत? ऑप्शन ए धरण, बी जैवविविधता, सी उद्योग, डी खाणी. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जैवविविधता. प्रश्न क्रमांक 26, ठाणे जिल्ह्यातील नवीन जिल्हा कोणता वेगळा झाला? Option A Raigad, B Nashik, C Palghar, D Mumbai. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पालघर.
प्रश्न क्रमांक 27, पालघर जिल्हा ठाण्यापासून कधी वेगळा झाला? ऑप्शन ए 2010, बी 2012, सी 2014, डी 2016. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 2014. प्रश्न क्रमांक 28, घोडबंदर रोड कोणत्या शहराला जोडतो? Option A Mumbai Nashik, B Thane Bhayandar, C Mumbai Pune, D Thane Kalyan. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ठाणे भाईंदर. प्रश्न क्रमांक 29, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध सण कोणता? Option A Bihu, B Ganeshotsav, C Pongal, D Onam. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गणेशोत्सव. प्रश्न क्रमांक 30, ठाणे जिल्ह्याला कोणते टोपण नाव आहे? ऑप्शन ए तलावांचे शहर, बी किल्ल्यांचे शहर, सी औद्योगिक नगरी, डी सांस्कृतिक नगरी. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए तलावांचे शहर म्हणून ठाणे जिल्ह्याचे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 31, ठाणे जिल्ह्यातील सर्वात लांब नदी कोणती? Option A Vaitarna, B Tansa, C Ulhas, D Pinjal. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी उल्हास. प्रश्न क्रमांक 32, तानसा धरण कोणत्या तालुक्यात आहे? Option A Murbad, B Shahapur, C Bhiwandi, D Kalyan. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शहापूर. प्रश्न क्रमांक 33, तानसा धरणाचा उपयोग कशासाठी होतो? ऑप्शन ए सिंचन, बी वीज निर्मिती, सी मुंबई पाणी पुरवठा, डी मत्स्य व्यवसाय. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई पाणी पुरवठा. प्रश्न क्रमांक 34, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख आदिवासी जमात कोणती? Option A Bhil, B Warli, C Gond, D Kolam. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वारली. प्रश्न क्रमांक 35, वारली कला कशाशी संबंधित आहे? ऑप्शन ए शिल्पकला, बी लोकनृत्य, सी भित्तिचित्रकला, डी संगीत. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी भित्तिचित्रकला. प्रश्न क्रमांक 36, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध बंदर कोणते? Option A Jawaharlal Nehru, B Vasai, C Thane खाडी, डी दाभोळ. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ठाणे खाडी. प्रश्न क्रमांक 37, ठाणे खाडी कोणत्या समुद्राला मिळते? ऑप्शन ए बंगालचा उपसागर, बी अरबी समुद्र, सी हिंद महासागर, डी लक्षद्वीप समुद्र. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अरबी समुद्र. प्रश्न क्रमांक 38, ठाणे जिल्ह्यातील कोणते शहर खाडीवर वसले आहे? Option A Kalyan, B Thane, C Badlapur, D Ambernath. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ठाणे. प्रश्न क्रमांक 39, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख शेती उत्पादन कोणते? ऑप्शन ए कापूस, बी ऊस, सी भात, डी गहू. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी भात. प्रश्न क्रमांक 40, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख फळपीक कोणते? ऑप्शन ए सफरचंद, बी द्राक्ष, सी चिकू, डी केळी. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी केळी.
प्रश्न क्रमांक 41, ठाणे जिल्ह्यातील कोणते शहर शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे? Option A Ulhasnagar, B Thane, C Mira Bhayandar, D Murbad. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ठाणे. प्रश्न क्रमांक 42, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध टेकडी कोणती? Option A Parasnath, B Yeoor, C Malabar, D Tungareshwar. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी येऊर. प्रश्न क्रमांक 43, तुंगारेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Raigad, B Palghar, C Thane, D Nashik. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ठाणे. प्रश्न क्रमांक 44, ठाणे जिल्ह्यातील हवामान कसे आहे? ऑप्शन ए कोरडे, बी थंड, सी समशीतोष्ण व दमट, डी वाळवंटी. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी समशीतोष्ण व दमट. प्रश्न क्रमांक 45, मीरा भाईंदरमधून वाहणारी प्रमुख नदी कोणती? Option A Ulhas, B Vaitarna, C Dahisar, D Tansa. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी दहिसर. प्रश्न क्रमांक 46, ठाणे जिल्ह्यातील कोणत्या शहरात मोठी MIDC आहे? Option A Shahapur, B Ambernath, C Murbad, D Wada. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अंबरनाथ. प्रश्न क्रमांक 47, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख वाहतुकीचे साधन कोणते? ऑप्शन ए जलमार्ग, बी हवाई मार्ग, सी रेल्वे, डी दोरीमार्ग. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी रेल्वे. प्रश्न क्रमांक 48, ठाणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात सर्वाधिक जंगल क्षेत्र आहे? Option A Thane, B Kalyan, C Shahapur, D Ulhasnagar. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी शहापूर. प्रश्न क्रमांक 49, ठाणे जिल्ह्यातील जंगल कोणत्या प्रकारचे आहे? ऑप्शन ए सदाहरित, बी काटेरी, सी पानझडी, डी शुष्क. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पानझडी. प्रश्न क्रमांक 50, ठाणे जिल्ह्यातील आदिवासी समाजासाठी कार्य करणारे प्रमुख समाजसुधारक कोण? Option A Mahatma Phule, B Gopal Ganesh Agarkar, C Shyamji Krishna Varma, D Bhagwanrao Mandloi. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी श्यामजी कृष्ण वर्मा. प्रश्न क्रमांक 51, भिवपुरी जलप्रपात कोणत्या तालुक्यात आहे? Option A Murbad, B Kalyan, C Ambernath, D Shahapur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कल्याण. प्रश्न क्रमांक 52, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख नगरपालिका कोणती? Option A Murbad, B Thane महानगरपालिका, सी शहापूर, डी वाडा. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ठाणे महानगरपालिका. प्रश्न क्रमांक 53, ठाणे जिल्ह्यातील कोणते शहर टेक्स्टाईलसाठी प्रसिद्ध? Option A Ulhasnagar, B Bhiwandi, C Badlapur, D Ambernath. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी भिवंडी. प्रश्न क्रमांक 54, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख विद्युत प्रकल्प? Option A Koyna, B Tungareshwar, C Bhatsa, D Tarapur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी भातसा. प्रश्न क्रमांक 55, भातसा धरण कोणत्या नदीवर आहे? Option A Vaitarna, B Ulhas, C Bhatsa, D Tansa. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी भातसा. प्रश्न क्रमांक 56, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध ऐतिहासिक व्यक्ती? Option A Lokmanya Tilak, B Raja Bhil, C Bajirao Peshwa, D Shahaji Raje. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी राजा भिल्ल. प्रश्न क्रमांक 57, ठाणे जिल्ह्यातील कोणता भाग औद्योगिक पट्टा म्हणून ओळखला जातो? Option A Murbad, B Ambernath Badlapur, C Shahapur, D Wada. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अंबरनाथ बदलापूर. प्रश्न क्रमांक 58, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख लोकनृत्य कोणते? ऑप्शन ए लावणी, बी कोळी नृत्य, सी कथकली, डी बिहू. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कोळी नृत्य. प्रश्न क्रमांक 59, कोळी समाज मुख्यतः कशावर अवलंबून आहे? ऑप्शन ए शेती, बी मासेमारी, सी उद्योग, डी व्यापार. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मासेमारी. प्रश्न क्रमांक 60, ठाणे जिल्ह्यातील सागरी किनारा कोणत्या भागात आहे? Option A Mira Bhayandar, B Kalyan, C Badlapur, D Shahapur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए मीरा भाईंदर. प्रश्न क्रमांक 61, मीरा भाईंदर कोणत्या समुद्रकिनाऱ्याजवळ आहे? Option A Juhu, B Gorai, C Uttan, D Chowpatty. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी उत्तन. प्रश्न क्रमांक 62, आदिवासी समाजाच्या उत्थानासाठी कोण प्रसिद्ध आहेत? Option A Vitthal Ramji Shinde, B Gadge Maharaj, C Thakkar Bappa, D doctor Babasaheb Ambedkar. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ठक्कर बाप्पा. प्रश्न क्रमांक 63, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख धार्मिक स्थळ कोणते? ऑप्शन ए अंबरनाथ मंदिर, बी पंढरपूर, सी शिर्डी, डी तुळजापूर. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अंबरनाथ मंदिर.
प्रश्न क्रमांक 64, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध तलावांची संख्या साधारण किती? ऑप्शन ए 10, बी 25, सी 40+, डी 5. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 40+. प्रश्न क्रमांक 65, ठाणे जिल्ह्यातील समाजसुधारणेवर प्रभाव टाकणारे प्रमुख विचारवंत? Option A Lokmanya Tilak, B Mahatma Phule, C Swatantryaveer Savarkar, D Sane Guruji. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा फुले. प्रश्न क्रमांक 66, ठाणे जिल्ह्यातील कामगार चळवळीशी संबंधित समाजसुधारक कोण? Option A N. M. Lokhande, B Lokmanya Tilak, C Gopal Hari Deshmukh, D Vishnu Shastri Chiplunkar. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए N. M. Lokhande. प्रश्न क्रमांक 67, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख क्रीडा मैदान कोणते? Option A Wankhede, B Shivaji Park, C Dombivli Gymkhana, D Yeoor. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी डोंबिवली जिमखाना. प्रश्न क्रमांक 68, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख शैक्षणिक संस्था कोणती? Option A IIT, B Mumbai विद्यापीठ उपकेंद्र, C AIIMS, D IIM. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई विद्यापीठ उपकेंद्र. प्रश्न क्रमांक 69, जिल्ह्यातील महिला शिक्षणाच्या प्रसारावर प्रभाव कोणाचा? Option A Savitribai Phule, B Pandita Ramabai, C Ramabai Ranade, D वरील सर्व. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक 70, पंडिता रमाबाई यांचे कार्यक्षेत्र कोणते आहे? ऑप्शन ए पत्रकारिता, बी महिला शिक्षण व विधवा पुनर्विवाह पुनर्वसन, सी कामगार चळवळ, डी राजकारण. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी महिला शिक्षण व विधवा पुनर्वसन. प्रश्न क्रमांक 71, ठाणे जिल्ह्यातील कोणत्या भागात मोठी लोकसंख्या वाढ झाली आहे? Option A Shahapur, B Mira Bhayandar, C Murbad, D Wada. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मीरा भाईंदर. प्रश्न क्रमांक 72, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख नागरी समस्या? ऑप्शन ए वाळवंटीकरण, बी वाहतूक कोंडी, सी हिमवृष्टी, डी भूकंप. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वाहतूक कोंडी. प्रश्न क्रमांक 73, ठाणे जिल्ह्यातील कोणत्या शहराला सिटी ऑफ लेक्स म्हणतात? Option A Kalyan, B Bhiwandi, C Thane, D Dombivli. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ठाणे. प्रश्न क्रमांक 74, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख औद्योगिक उत्पादन कोणते? ऑप्शन ए पोलाद, बी कापड, सी सॉफ्टवेअर, डी सिमेंट. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कापड. प्रश्न क्रमांक 75, ठाणे जिल्ह्यातील जंगल क्षेत्राचा वापर मुख्यतः कशासाठी? ऑप्शन ए खाणकाम, बी पर्यटन व संवर्धन, सी उद्योग, डी वसाहत. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पर्यटन व संवर्धन.
प्रश्न क्रमांक 76, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध घाट कोणता? Option A Thalghat, B Bhorghat, C Kasara Ghat, D Amba Ghat. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी कसारा घाट. प्रश्न क्रमांक 77, कसारा घाट कोणत्या महामार्गावर आहे? Option A NH 66, B NH 48, C NH 160, D NH 53. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी NH 48. प्रश्न क्रमांक 78, ठाणे जिल्ह्यातील कोणत्या भागात पर्जन्यमान सर्वाधिक आहे? Option A Mira Bhayandar, B Shahapur, C Thane शहर, डी कल्याण. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शहापूर. प्रश्न क्रमांक 79, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध माहुली किल्ल्याशी संबंधित लढाई कोणत्या काळात झाली? ऑप्शन ए यादव काळ, बी मुघल मराठा काळ, सी ब्रिटिश काळ, डी सातवाहन काळ. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुघल मराठा काळ. प्रश्न क्रमांक 80, छत्रपती शिवाजी महाराजांनी माहुली किल्ला कोणाकडून जिंकला? Option A Adilshah, B Mughal, C Portuguese, D इंग्रज. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुघल. प्रश्न क्रमांक 81, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात आढळणारा प्राणी? ऑप्शन ए गेंडा, बी बिबट्या, सी सिंह, डी उंट. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी बिबट्या. प्रश्न क्रमांक 82, ठाणे जिल्ह्यातील कोणत्या भागात मासेमारी व्यवसाय आढळते? Option A Shahapur, B Murbad, C Mira Bhayandar, D Badlapur. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मीरा भाईंदर. प्रश्न क्रमांक 83, ठाणे किल्ला कोणत्या सत्तेखाली प्रथम होता? Option A Marathi, B Mughal, C Portuguese, D Nizam. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक 84, ठाणे जिल्ह्यातील लोकजीवनावर सर्वाधिक प्रभाव कशाचा? ऑप्शन ए वाळवंट, बी समुद्र व उद्योग, सी हिमालय, डी पठार. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी समुद्र व उद्योग. प्रश्न क्रमांक 85, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख वाहतूक केंद्र कोणते? ऑप्शन ए ठाणे रेल्वे स्थानक, B Pune junction, C Nashik road, D Dadar. तर बरोबर उत्तर आहे option A Thane railway junction. प्रश्न क्रमांक 86, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्यान कोणते? ऑप्शन ए संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, B Kaziranga, C Jim Corbett, D Gir. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. प्रश्न क्रमांक 87, ठाणे जिल्ह्यातील लढायांचा मुख्य विरोधक कोण होता? ऑप्शन ए फ्रेंच, बी मुघल व पोर्तुगीज, सी डच, डी चीनी. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मुघल व पोर्तुगीज. प्रश्न क्रमांक 88, ठाणे जिल्ह्यातील कोणत्या शहराला उपनगर म्हणतात? Option A Thane, B Mira Bhayandar, C Shahapur, D Murbad. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मीरा भाईंदर. प्रश्न क्रमांक 89, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख ऐतिहासिक वारसा कोणता? ऑप्शन ए माहुली किल्ला, B Ajanta, C Verul, D Raigad. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए माहुली किल्ला. प्रश्न क्रमांक 90, ठाणे जिल्ह्यातील सर्वात जुने महाविद्यालय कोणते? Option A Bedekar college, B Bandodkar college, C national college, D Dnyansadhana college. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी नॅशनल कॉलेज. प्रश्न क्रमांक 91, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख नगर परिषद कोणती? Option A Kalyan Dombivli, B Shahapur, C Murbad, D Wada. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए कल्याण डोंबिवली. प्रश्न क्रमांक 92, कल्याण डोंबिवली महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Mumbai, B Palghar, C Thane, D Raigad. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ठाणे. प्रश्न क्रमांक 93, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख सांस्कृतिक केंद्र कोणते? Option A Natyagrih Thane, B Ravindra Natya Mandir, C Balgandharva, D Prithvi theatre. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए नाट्यगृह ठाणे. प्रश्न क्रमांक 94, ठाणे जिल्ह्यातील सर्वात वेगाने विकसित होणारा भाग कोणता? Option A Murbad, B Shahapur, C Mira Bhayandar, D Wada. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मीरा भाईंदर. प्रश्न क्रमांक 95, ठाणे जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध क्रीडांगण कोणते? Option A Shivaji park, B Dombivli Gymkhana, C Wankhede, D Brabourne. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी डोंबिवली जिमखाना. प्रश्न क्रमांक 96, ठाणे जिल्ह्यातील पर्यावरणीय समस्या कोणती? ऑप्शन ए हिमनद्या वितळणे, बी वनेतोड, सी वाळवंट विस्तार, डी ज्वालामुखी. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वनेतोड. प्रश्न क्रमांक 97, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख नैसर्गिक संपत्ती कोणती? ऑप्शन ए कोळसा, बी वनसंपदा, सी पेट्रोलियम, डी हिरे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी वनसंपदा. प्रश्न क्रमांक 98, ठाणे जिल्ह्यातील कोणता तालुका डोंगराळ आहे? Option A Shahapur, B Thane, C Ulhasnagar, D Mira. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए शहापूर.
प्रश्न क्रमांक 99, ठाणे जिल्ह्यातील प्रमुख उद्योग कोणता? ऑप्शन ए IT, बी कापड व लॉजिस्टिक्स, सी खाणकाम, डी जहाज बांधणी. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कापड व लॉजिस्टिक्स. प्रश्न क्रमांक 100, ताना या नावाने कोणत्या शहराला ओळखले जायचे? Option A Nashik, B Mumbai, C Thane, D Palghar. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ठाणे. तर इथे आपले 100 प्रश्न संपलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.